चला, आज सकाळचं एक काम, महत्त्वाचं काम, फुलवाती भिजवून ठेवायच्या गणपतीसाठी खास. तर ठेवूया आता फुलवाती भिजवून. हे पहा, या ठिकाणी मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, पातळ करून घेतलेलं आहे तूप. या माझ्याकडे फुलवाती आहेत, हे बघा, या फुलवाती आहेत, दाखवू का? थांबा. हे पातळ करून घेतलेलं आहे वाटीभर तूप. वाटीभर तुपामध्ये एवढं तूप संपलेलं आहे, त्याच्या एवढ्या फुलवाती भिजवून झालेल्या आहेत. हे एवढ्या माझ्या भरलेल्या होत्या, म्हणजे ते 40-50 असतात त्याच्यात. तर आता मी कशा पद्धतीने भिजवते आहे ते दाखवते. तर या पद्धतीने ही एक महत्त्वाची कामं असतात गणपतीच्या काळामध्ये, तर ती करायलाच लागतात. आधी करून ठेवली ना सोपं पडतं मग पटकन, नाहीतर मग हे बघा जरासं असं करून घेतलं आणि इथे असे उभे करून ठेवले. आणि ह्या मी अशा खूप पातळ पातळ आहेत ना, त्या अशा विकत आणलेल्या आहेत. मला ते मोठ्या मोठ्या जाड जाड असतात ना, त्याला खूप तूप लागतं. आणि ह्या इतक्या पातळ जरी असल्या तरीसुद्धा दोन आरत्या आरामात होतात. दाखवू कसं करतीये ते, हे बघा, छोटी छोटी कामं पण महत्त्वाची, आणि ही बायकांनाच करावी लागतात. हे बघा, हे या पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, आणि या ठिकाणी इथे हे असं उभं करून ठेवायचं, म्हणजे वाळतात त्या, घट्ट होतात. एकदम करून ठेवल्या की गौरी गणपती सगळं होतं याच्यात. सणावाराची कामे ही सुद्धा फार महत्त्वाची. आणि हे मी रेडीमेडच आणते बरं का, माझी एक मैत्रीण देते करून, 10 रुपयाला काहीतरी 50 आहेत या. तर अशा पद्धतीने ह्या 50च्या 50 ह्या एवढ्या छोट्या वाटीमध्ये होतात. त्या रीतीने हे एवढं वाटीभर तेल संपलेलं आहे, तेल नाही सॉरी. अशा रीतीने हे वाटीभर तुपामध्ये, तूप पातळ झालेल्या तुपामध्ये या 37 एकूण माझ्या फुलवाती, 37 जोड्या, 37 जोड्या, दोन दोन वातींच्या 37, आणि ह्या अजूनही 4-5 राहिल्या, म्हणजे साधारणतः 40 जोड्या होतात थोडक्यात. याचा अर्थ 40 दुणे 80, 10 रुपयाला 80 वाती मला ह्या मिळाल्या, 10 रुपयाला 80, त्यात ह्या माझ्या 40 जोड्या झाल्या. तर अशा पद्धतीने सणासुदीचं महत्त्वाचं काम झाले. सणासुदीची महत्त्वाची कामे.
सणावारीचं सकाळचं एक आपण काम केलं ते म्हणजे फुलवाती तयार करून ठेवणं. आणि एक काम मी करते ते म्हणजे मिसळणाचा डबा स्वच्छ घासून घेतलेला आहे. आता याच्यात सर्व नवीन भरणे. तिखट उडलं आणि शिंकून शिंकून बेजार झाले. तर असो, तर या ठिकाणी मिसळण्याचा डबा माझा मस्त तयार झालेला आहे सणासुदीसाठी. हळद, मोहरी, तिखटाची पूड म्हणजे भगवती तिखट आहे, मीठ, गूळ, जिरं आणि हिंग. तर चला, आपली ही आता चालू आहे सणासुदीची तयारी. चला आता तुम्हीसुद्धा हे राहिलं असेल तुमचं काम तर करून घ्या, कारण की गौरीच्या जेवणासाठी या सगळ्या गोष्टी लागतात आपल्याला आयत्या वेळेला. आणि मग तेव्हा लक्षातही येतं काय संपलं आहे का, काय आहे हेही लक्षात येतं. तर माझ्या लक्षात आलेलं आहे की आता हळद वगैरे आहे माझ्याकडे, काय प्रश्न नाही, पण आम्हाला आमच्याकडे हळद आणि हिंगाचा मुबलक आहे ना असा वापर आमचा. <clears throat> तिखट उडलेला आहे, भरपूर अंग खाजायला लागलेलं आहे. ह्या अशा सगळ्या गोष्टी होत असतात. तर चला आता आजचा व्हिडिओ आपण एवढाच बास करूया.